शारदीय नवरात्र उत्सवापूर्वी श्री तुळजाभवानीची आज म्हणजे उद्या पहाटे 3 तारखेला सिंहासनावर प्रतिष्ठापना होते. आज मंचिकी निद्रा म्हणजे घोर निद्रा ही पूर्ण होती. घोर निद्रा ही 9 दिवसाची असती. युद्धाच्या पूर्वी, दैत्याच्या युद्धाच्या पूर्वी देवीला जो घोर लागला होता म्हणून त्या घोराला घोर निद्रा म्हणून संबोधलं जातं. आणि आज ही घोर निद्रा रात्री 12 वाजता पूर्ण होती. पहाटे 1 वाजता देवीजीची चरणतीर्थ पूजा होऊन त्यानंतर देवीची पूर्ण आरती वगैरे होती. आरती झाल्यानंतर देवीची चरणतीर्थ पूजा झाल्यानंतर देवीची मूर्ती ही सिंहासनावर प्रतिष्ठापना केली जाते. तर प्रतिष्ठापना करण्यापूर्वी देवीजीचा पूर्ण गर्भगृह व मंदिर परिसर हे आज सर्व भाविक भक्तांनी, सुवासिनी, कुमारिका मिळून यांनी सर्व सेवेकरी यांनी आज देवीचा गर्भगृह देण्यास म्हणताच मदत केलेली आहे. त्यामुळे ही नवरात्र उत्सवापूर्वीची पक्षाळ पूजा म्हणून संबोधली जाते. त्याला म्हणजे सोहळ्यात संपूर्ण देवीजीचं मंदिर व गर्भगृह हे आज स्वच्छ केला जातो. त्यानिमित्त ह्या पूजेला पक्षाळ मंदिर धुणे हे संबोधलं जातं. जय भवानी.